नमस्कार मित्रांनो, महिन्याभराचा मुंबईचा माझा मुक्काम संपवून मी आता गावाकडे निघालो आहे. आज सकाळचे 5:15 वाजलेत आणि मी कोकण रेल्वेने पुन्हा गावाकडे निघालो आहे. मध्ये मला प्रत्येक स्टेशनवरती व्हिडिओ शूट करता आले नाही, तर जिथे जिथे हॉल्टला थांबली होती तिथे तिथे मी शूट करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण माझ्यासाठी सेफ्टी फर्स्ट. त्यामुळे मी दारात उभे राहून चालू गाडीचे किंवा रनिंग व्हिडिओ बनवत नाही. तर आता मी मानगावच्या पुढे आलो आहे. मी चालू गाडीतून व्हिडिओ शूटिंग सहसा करत नाही, कारण सेफ्टी फीचरसाठी आणि एका हातात मोबाईल धरून शूटिंग करणं मी टाळतो. पण आज तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा थोडासा रनिंगमधनं व्हिडिओ घेतला आहे. हे बेसिक ट्रेन प्लॅटफॉर्मवरनं निघतानाच आहे. आता पुढे जर हॉल्टला जिथे थांबेल तिकडनं उतरून मी तुम्हाला दाखवेनच, पण खूप स्लो आहे ट्रेन आता. मी आता करंजडी स्टेशनला आलो आहे आणि हा करंजडी स्टेशनचा व्ह्यू आहे. ट्रेन इथे स्लायडिंगसाठी थांबले, थोडं क्रॉसिंग आहे म्हणून. आहे विनेर स्टेशन. या स्टेशनला हॉल्ट आहे का नाही मला नक्की माहीत नाही आहे, पण इथे 10 मिनटाचा हॉल्ट त्यांनी अनाऊन्स केला होता. मे बी क्रॉसिंगला दुसरी गाडी येणार असेल. मी काय ॲपमध्ये काय पाहिलं नाही आहे. मला टाईम भेटला, ब्रेक भेटला मध्ये, तर मी बाहेर येऊन हे सुंदर असं दृश्य माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं आहे. आता मी चिपळूण स्टेशनला उतरलो आहे आणि मी माझ्या गुहागरला जाणाऱ्या STची वाट पाहतो आहे. तुमचं गाव जर चिपळूण गुहागर रूटवरती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, मी आता घरी पोचलो आहे आणि बाहेर इतकं कडक ऊन आहे की कॅमेरा हातात घेऊन शूट करण्याचा खूप कंटाळा आला होता, कारण एवढं अंग सगळं तापलेलं आहे. मी आता घरी पोचलो आहे. जस्ट तुम्हाला अपडेट करण्यासाठी हा शूट करतो आहे. मी आता घरामध्ये आलो आहे आणि आल्या आल्या अपडेट भेटले की बागेमध्ये वाटतं चिकूच्या झाडावरती वांदर आलेत. तर थोड्या वेळाने मी बॅग ठेवून फ्रेश होऊन खाली जातो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही माझी मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवले होते, हे सर्व सगळं व्यवस्थित आहे. हा इथे नवीन ग्रीन शेड लावलेला दिसतोय, ते ओपनच आहे. झाडांना पण चांगली ग्रोथ आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी इथे ही हलचल झाली होती. तर काय अपडेट आहे मी जाऊन थोड्या वेळाने जाईन तेव्हा मी तुम्हाला देईनच. चला आता मी घरी पोचलो आहे. आता आधी घरात येतो. आत्ताच बघा बागेमध्ये वांदर येऊन गेलेत आणि हे अशा प्रकारे चिकूचं नुकसान करतात. इथे चिकू तयार झालेला चिकू खाऊन टाकला आहे. इथे पण पहा, एक एवढा मोठा चिकू त्याने डॅमेज केला आहे. हा इथे चिकू आहे, हा पहा. प्लस इकडे पण 2-3 चिकू आहे पडलेले. ह्या साईडला बघा चिकूला मोठमोठी फळं धरलेत. आज मी आता यांना काढून टाकेन, कारण वांदराने खूप सारे चिकू खाऊन टाकले. तर हे मी आज काढून टाकेन. हे पहा इकडे खूप चिकू आहे आणि वरती पण खूप झाले. तर जेवढे काढता येईल तेवढे मी काढून टाकेन, का तर अन्यथा हे सगळे वांदर खाऊन टाकतील. चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. अपडेट्स बघतो पुढच्या साईडला बागेमध्ये काय अपडेट्स आहेत काय. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक नक्की करा. आणि काही माझं चुकलं काय असेल काही तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.